मित्रांनो, आपण मराठी भाषेतून सी लँग्वेज शिकतो आहोत आणि आजचं सेशन हे खूपच विशेष असणार आहे. आता बघा, खूप साऱ्या लँग्वेजेस आहेत, जसे जावा लँग्वेज आहे किंवा पायथन आहे, C# आहे, PHP आहे, खूप सारे लँग्वेजेस आहेत. परंतु सी लँग्वेज ही सगळ्यांपेक्षा वेगळी कशी आहे, तर त्याच्यातल्या काही गोष्टी अशा आहेत की ज्या इतर कुठल्याही लँग्वेजमध्ये आपल्याला दिसत नाही. मग सी लँग्वेजमधलं हे वेगळं पण काय आहे जे आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. सी लँग्वेज एवढी पॉप्युलर का आहे किंवा सी लँग्वेजचा उपयोग काही स्पेशल सिस्टीम ॲप्लिकेशन बनवण्यासाठी करता येतो, याच्या मागचे काय कारण आहेत, तर ते आपल्याला आज जाणून घ्यायचे आहेत. आजचं आपलं जे सेशन आहे याच्यामध्ये आपण पॉइंटर नावाचा टॉपिक कव्हर करणार आहोत. सी लँग्वेजची जी पॉवर आहे, सी लँग्वेज आज एवढी पॉप्युलर का आहे किंवा सी लँग्वेजमध्ये असं काय आहे की जे इतर लँग्वेजेसमध्ये नाही आहे, तर त्याचं उत्तर आहे पॉइंटर. सी लँग्वेजमधला पॉइंटर कन्सेप्ट आपल्याला आजपासून सुरू करायचा आहे आणि येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये आपण हा पॉइंटर पूर्ण कव्हर करणार आहोत. तर आज आपल्याला पॉइंटरचा बेसिक कन्सेप्ट शिकायचा आहे आणि पुढच्या व्हिडिओजमध्ये मग पॉइंटर आपण ॲडव्हान्स कन्सेप्टला कशा पद्धतीने पॉइंटर वापरला जातो हे देखील आपण शिकणार आहोत. तर आजची व्हिडिओ ही अतिशय महत्त्वाची आहे. व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, तर तुम्हाला पॉइंटर समजेल. आणि पॉइंटर समजून घेण्यासाठी याच्यापेक्षा सोपी व्हिडिओ तुम्हाला कुठे युट्यूबवर सापडणार नाही, याची पण मी तुम्हाला खात्री देतो. आज आपण पॉइंटर अतिशय स्टेप बाय स्टेप आणि सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. पॉइंटर कन्सेप्ट एकदा तुम्हाला समजला तर निश्चितपणे तुम्ही सी लँग्वेजचा चांगल्या प्रकारे उपयोग करू शकणार आहात. मित्रांनो, आजपर्यंतचे आपले जे सेशन झालेले आहेत ते तुम्ही नक्की बघा, कारण ते बघितल्याशिवाय तुम्हाला पॉइंटर काय विषय आहे तो समजणार नाही. डायरेक्ट पॉइंटर शिकू नका, तर पॉइंटरच्या अगोदरच्या व्हिडिओ तुम्ही बघा. आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी मागच्या सगळ्या Links तुम्हाला पाठवतो, तुम्ही सगळ्या व्हिडिओज बघा. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या Coding Katta चॅनलला तुम्ही आजच सबस्क्राईब करून घ्या. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ खरंच आवडत असतील तर तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये या व्हिडिओ नक्की शेअर करा. मी सुनील निकम तुमचं स्वागत करतो आपल्या माणसांच्या आपल्या चॅनलमध्ये म्हणजे Coding Kattaमध्ये. आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे पॉइंटर्स म्हणजे काय. सी लँग्वेजमध्ये पॉइंटर हा कन्सेप्ट आपल्याला या ठिकाणी थोडक्यात बघायचा आहे आणि पॉइंटर कन्सेप्ट आपण सी लँग्वेजमध्ये कशा पद्धतीने वापरू शकतो, सी लँग्वेजमध्ये पॉइंटरचा कसा उपयोग करता येतो हे आजच्या सेशनमध्ये आपण बघतो आहोत. आता पॉइंटर समजून घेताना आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समजून घ्याव्या लागतील. ABCD पासून आपण सुरुवात करतो आहोत. अगदी बेसिक गोष्टी आपण पॉइंटरमध्ये काय काय बघणार आहोत बघा. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बघायचं आहे की पॉइंटर म्हणजे नेमकं काय असतो, what is pointer, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार.
त्याचबरोबर मेमरी ॲड्रेस काय असतो, प्रत्येक व्हेरिएबलला एक ॲड्रेस असतो आणि किंवा प्रत्येक लोकेशनला एक ॲड्रेस असतो मेमरीमध्ये, त्याला मेमरी ॲड्रेस म्हणतात. आणि हा मेमरी ॲड्रेस काय असतो हे आपण थोडक्यात बघणार आहोत. त्याचबरोबर आपण एखाद्या व्हेरिएबलचा ॲड्रेस आपण कसा मिळवू शकतो, त्याच्यासाठी अँड ऑपरेटरचा कसा उपयोग करता येतो हे देखील आपण आज कव्हर करू. आणि त्याच्यानंतर पॉइंटर थ्रू आपण व्हॅल्यू कशी ॲक्सेस करू शकतो. बघा, आता पॉइंटर हा एक स्पेशल व्हेरिएबल राहणार आहे आणि जो तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीने आपण असं म्हणू शकतो ना की त्याचा डायरेक्ट वशील आहे आणि तो तुम्हाला मेमरीमध्ये जाऊन डायरेक्ट व्हॅल्यू आणून देतो. इतका पॉवरफुल कन्सेप्ट पॉइंटरचा असणार आहे. पॉइंटरमुळे आपल्याला सिस्टीम सॉफ्टवेअर बनवता येतात. मी तुम्हाला सोपं उदाहरण सांगतो बघा, म्हणजे पॉइंटरचा उपयोग नेमका कसा होत असेल ही जी क्युरियासिटी आहे ती तुमची पहिल्यांदा क्लिअर करून घेऊ आणि मग पॉइंटर शिकायला सुरुवात करू. म्हणजे आपल्याला जर डेस्टिनेशन माहिती असेल की आपण कुठे जातो आहोत तर आपल्याला त्या टूरमध्ये किंवा त्या ट्रिपमध्ये इंटरेस्ट तयार होतो. म्हणून मी पॉइंटर आपल्याला शिकायच्या अगोदर पॉइंटरचे उपयोग थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. त्यातला एक उपयोग मी तुम्हाला समजवतो. आता तुम्ही सगळ्यांनी कीबोर्ड बघितलेला आहे. कॉम्प्युटरचा जो कीबोर्ड आहे त्याच्यावर खूप सारे स्विचेस म्हणजे बटन्स असतात आणि काही स्विचेस असतात. स्विच म्हणजे काय की जे बटन आपण ऑन ऑफ करू शकतो. जसं एक्झाम्पल आहे कॅप्स लॉक बटन आहे ज्याला तुम्ही ऑन किंवा ऑफ करू शकतात, किंवा नमलॉक बटन आहे त्याला तुम्ही ऑन ऑफ करू शकतात, किंवा इन्सर्ट बटन आहे, स्क्रोल लॉक बटन आहे, असे काही स्विचेस आहेत ज्याला तुम्ही ऑन आणि ऑफ असे दोन मोडमध्ये ठेवू शकतात. आता आपण कॅप्स लॉक बटनचा विचार करू. कॅप्स लॉक बटनचे दोन स्टेट आहेत, ऑन आणि ऑफ. कॅप्स लॉक बटन जर ऑन असेल तर तुम्ही जे काही टाईप करता ते कॅपिटल लेटर्समध्ये टाईप होतं, आणि कॅप्स लॉक बटन जर तुम्ही ऑफ ठेवलं तर तुम्ही जे काही टाईप करता ते स्मॉल लेटरमध्ये टाईप होतं. ठीक आहे. आता समजा तुम्हाला कोणी असं सांगितलं की असा एक कोड सी लँग्वेजमध्ये लिहायचा आहे की आपल्याला कीबोर्डवरचं कॅप्स लॉक बटन जे आहे त्याला टच न करता कॅप्स लॉक ऑन करून दाखवायचं आहे किंवा ऑफ करून दाखवायचं आहे. हे आपण कोड थ्रू करायचं, म्हणजे सी लँग्वेजमध्ये कोड लिहायचा आणि तो कोड कॅप्स लॉक बटनचं जे स्टेटस आहे ऑन किंवा ऑफ ते बदलू शकेल. हे कसं शक्य आहे? तर हे पॉइंटरने शक्य आहे. मी तुम्हाला सांगतो आता कसं शक्य आहे बघा. आता हे जे स्विचेस आहेत कॅप्स लॉक, नमलॉक, प्रत्येक स्विचसाठी मेमरीमध्ये एक ठराविक जागा, फिक्स लोकेशन असतं, एक जागा मेमरीमध्ये, एक बफर म्हणू आपण त्याला, मेमरीमध्ये एक बफर त्या स्विचेससाठी क्रिएट केलेला असतो, त्याचा एक फिक्स ॲड्रेस असतो. आता आपण जेव्हा कॅप्स लॉक बटन ऑन करतो तेव्हा त्याची एक ठराविक व्हॅल्यू त्या ठिकाणी स्टोअर होते. आपण असं समजू कॅप्स लॉक बटन ऑन केला की त्या ठिकाणी 1 ही व्हॅल्यू स्टोअर होत असते आणि कॅप्स लॉक बटन बंद केलं की तिथे व्हॅल्यू 0 होऊन जाते. आता आपण काय करायचं, कॅप्स लॉक बटनला हात नाही लावायचा. आपण प्रोग्राम थ्रू आपला जो सी लँग्वेजचा कोड असेल त्याच्या थ्रू आपण मेमरीमध्ये डायरेक्ट त्या जागेवर जायचं जिथे कॅप्स लॉक बटनचं स्टेटस ठेवलेलं आहे आणि तिथली व्हॅल्यू आपण बदलायची. समजा तिथली व्हॅल्यू जर 1 केली तर कॅप्स लॉक आपोआप ऑन होऊन जाईल आणि तिथली व्हॅल्यू जर 0 केली तर कॅप्स लॉक आपोआप बंद होऊन जाईल. म्हणजे कॅप्स लॉक बटनला तुम्ही हात न लावता त्याचा जो मोड आहे ऑन किंवा ऑफ, तो तुम्ही कोड थ्रू करू शकता. मी हे एक छोटंसं उदाहरण दिलं. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला पॉइंटरच्या मदतीने करता येऊ शकतात. पॉइंटर हा खूप मोठा विषय आहे, पण पॉइंटर शिकताना तुम्हाला त्याचं बेसिक जर माहिती नसेल, ज्याला आपण म्हणू की कोर नॉलेज, पॉइंटरचं कोर नॉलेज जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला पॉइंटर हा ॲडव्हान्स लेवलला बिलकुल समजणार नाही. म्हणून आपण स्टेप बाय स्टेप तो बघतो आहोत की वेगवेगळ्या पद्धतीने पॉइंटर कसा वापरता येऊ शकतो, पॉइंटरचे कन्सेप्ट कसे आहेत. चला तर मग आता सुरुवात करूयात आपण. हे पॉइंट्स आजच्या सेशनमध्ये आपण कव्हर करू. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघतोय पॉइंटर म्हणजे काय. Pointer is a special variable that stores memory address of another variable. बस या वाक्यामध्ये त्याचा अर्थ कळून जातो. पॉइंटर हा सुद्धा एक व्हेरिएबलचाच प्रकार आहे जो दुसऱ्या व्हेरिएबलचा ऍड्रेस स्टोअर करू शकतो. म्हणजे प्रत्येक व्हेरिएबल आपण जेव्हा क्रिएट करतो प्रोग्राममध्ये, त्या प्रत्येक व्हेरिएबलचा एक ऍड्रेस असतो. आता हा ऍड्रेस काय असतो आपल्याला माहिती नाही, तो कॉम्प्युटरने दिलेला असतो, पण तो ऍड्रेस मात्र 100% एक नंबर असतो. प्रत्येक व्हेरिएबलचा जो ऍड्रेस असणार आहे तो एक नंबर असणार आहे आणि तो 100% इंटीजर नंबर असणार आहे. म्हणजे व्हेरिएबलचा ऍड्रेस हा इंटीजर नंबर असतो, हे फिक्स आहे. ठीक आहे. आता हा ऍड्रेस आपल्याला माहिती नाही, तो रँडमली कुठलाही मिळू शकतो. तुम्ही जेव्हा व्हेरिएबल क्रिएट करणार तेव्हा व्हेरिएबलला जिथे कुठे मेमरीमध्ये जागा मिळेल त्या ठिकाणी तो क्रिएट होतो, त्या जागेचा ऍड्रेस त्या व्हेरिएबलला मिळत असतो. मग प्रत्येक व्हेरिएबलचा एक ऍड्रेस असतो आणि हा ऍड्रेस आपण पॉइंटरमध्ये ठेवू शकतो. ओके, म्हणजे आता पॉइंटर हा व्हॅल्यू नाही स्टोअर करणार, पॉइंटर काय स्टोअर करेल? ऍड्रेस स्टोअर करेल. बघा आता इथे हे वाक्य मी पुन्हा वाचतो. Pointer is a special variable that stores the memory address of another variable instead of holding value directly like regular variable. म्हणजे बाकीचे जे व्हेरिएबल आपण आतापर्यंत शिकलो ते व्हॅल्यू स्टोअर करत होते, पण पॉइंटर हा ऍड्रेस स्टोअर करेल, म्हणजे तो दुसऱ्या व्हेरिएबलला किंवा एखाद्या मेमरी लोकेशनला तो पॉइंट करेल. ठीक आहे. तर पॉइंटरचा अर्थ तुम्हाला कळला की पॉइंटर हा एक व्हेरिएबलचा प्रकार आहे जो तुम्हाला मेमरी लोकेशन मधला कुठल्याही मेमरी लोकेशनचा ऍड्रेस स्टोअर करायला मदत करतो. आता हा पॉइंटर डिक्लेअर कसा करतात बघा. पॉइंटर डिक्लेअर करताना त्याला एक टाईप द्यायचा, जे आपण टाईप शिकलोय इंटीजर, फ्लोट, कॅरेक्टर, तो टाईप आपण इथे देणार आणि पॉइंटरला काहीतरी नाव द्यायचं आणि त्या नावाच्या पुढे स्टार लावायचा. ज्या व्हेरिएबलच्या नावाला असा स्टार लावलेला असेल, म्हणजे ॲस्टेरिस्क म्हणतात त्याला, हा ॲस्टेरिस्क लावलेला असेल, हा स्टार लावलेला असेल, समजायचं तो व्हेरिएबल म्हणजे पॉइंटर आहे. म्हणजे सोपा आहे फॉर्म्युला. म्हणजे व्हेरिएबलच्या नावाला स्टार लावलेला दिसला तर समजायचं तो पॉइंटर आहे. आता एक्झाम्पल आहे बघा, इंटीजर टाईपचा मी हा PTR नावाचा एक पॉइंटर घेतला ज्याला स्टार लावलेला दिसतो बघा. आता हा इंटीजर टाईपचा पॉइंटर आहे तर तो इंटीजर टाईपच्या व्हेरिएबलचा ऍड्रेस स्टोअर करू शकेल. जर फ्लोट टाईपचा पॉइंटर असेल तर तो फ्लोट टाईपच्या व्हेरिएबलचा ऍड्रेस स्टोअर करू शकेल. जर लॉंग टाईपचा पॉइंटर असेल तर तो लॉंग टाईपच्या व्हेरिएबलचा ऍड्रेस स्टोअर करू शकेल. म्हणजे ज्याचा ऍड्रेस तुम्ही स्टोअर करणार आहे त्या व्हेरिएबलचा जो टाईप असेल तो टाईप पॉइंटरला तुम्ही थोडक्यात द्यायचा असतो. म्हणजे पॉइंटरचा जो टाईप आहे तो कोणाचा टाईप आहे? तो व्हेरिएबलचा टाईप आहे ज्याचा ऍड्रेस तुम्ही पॉइंटरमध्ये स्टोअर करणार आहात. आता आपण पुढे अजून या गोष्टी क्लिअर करूयात. ओके, आता मेमरी ऍड्रेस म्हणजे काय? मी आता थोड्या वेळापूर्वी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक लोकेशनला, मेमरीमध्ये जेवढे लोकेशन असतील प्रत्येक लोकेशनला एक ऍड्रेस असतो. Each variable has its own address inside the memory. प्रत्येक व्हेरिएबल जो मेमरीमध्ये क्रिएट होतो त्या प्रत्येक व्हेरिएबलचा एक मेमरी ऍड्रेस असतो. मग आता हा मेमरी ऍड्रेस जो आहे तो कसा मिळवायचा? How we can get that address? We can get address of variable using address operator and sign. हा जो अँड साइन ऑपरेटर आहे ना, हा स्पेशल ऑपरेटर आहे सी लँग्वेज मधला, आणि हा ऑपरेटर तुम्हाला व्हेरिएबलचा ऍड्रेस आणून देईल आणि मग तो ऍड्रेस तुम्ही पॉइंटरला देऊ शकता. म्हणजे कुठल्याही व्हेरिएबलचा ऍड्रेस जर तुम्हाला एखाद्या पॉइंटरला द्यायचा असेल तर तुम्ही या अँड ऑपरेटरचा उपयोग करू शकता. ओके, आता पॉइंटरला इनिशियलाइज करायचं म्हणजे काय ते आपण समजून घेऊ. बघा, आता इनिशियलायझेशन ही जी प्रोसेस आहे तिचा अर्थ काय आहे की तुम्ही व्हेरिएबलला जेव्हा एखादी व्हॅल्यू देतात तर त्याला तुम्ही काय म्हणतात? व्हेरिएबलला इनिशियलाइज करणे. मग केव्हा जेव्हा आपण व्हेरिएबल डिक्लेअर करतो तेव्हा त्याच्यामध्ये आपण व्हॅल्यू ठेवतो. आता या स्क्रीनवर तुम्हाला एक लाईन ही दिसते बघा, इंटीजर टाईपचा हा ए नावाचा व्हेरिएबल आहे आणि त्याला लगेच मी 10 ही व्हॅल्यू असाइन केली. म्हणजे मी इथे काय करतोय, या लाईनला काय म्हणणार तुम्ही? व्हेरिएबल ए ला मी इनिशियलाइज केलं असं तुम्ही म्हणू शकता. व्हेरिएबल डिक्लेअर करताना त्याच्यात व्हॅल्यू ठेवणे. आता आपण काय बघतोय? पॉइंटरला इनिशियलाइज करणे म्हणजे काय हे आपण बघतोय. Pointer should be initialize with the address of variable of the same type. Pointer जर इंटीजर असेल तर तुम्ही इंटीजर व्हेरिएबलचा ऍड्रेस पॉइंटरमध्ये ठेवा. पॉइंटर जर फ्लोट असेल तर तुम्ही फ्लोट व्हेरिएबलचा ऍड्रेस पॉइंटरमध्ये ठेवा. आता या एक्झाम्पलमध्ये मी हा ए व्हेरिएबल घेतलाय इंटीजर टाईपचा, ज्याची व्हॅल्यू आहे 10, आणि हा पीटीआर नावाचा मी पॉइंटर घेतलाय. ठीक आहे, दोघांचा टाईप सेम आहे बघा. आता या पीटीआर मध्ये मी ए चा ऍड्रेस स्टोअर करतोय. ही जी लाईन आहे तिसरी, याच्यात मी काय करतोय, ए चा ऍड्रेस, हा जो अँड साइन ऑपरेटर आहे हा काय करेल, व्हेरिएबल ए चा ऍड्रेस आपल्याला देईल, म्हणजे तो देईल आणि तो कुठे ठेवलाय आपण पीटीआर मध्ये. म्हणजे व्हेरिएबल ए चा ऍड्रेस हा अँड ऑपरेटर घेऊन येईल आणि तो कोणाला दिला आपण पीटीआर ला. थोडक्यात आपण काय केलं तर हा पीटीआर नावाचा जो पॉइंटर आहे त्याच्यामध्ये व्हेरिएबल ए चा ऍड्रेस आपण स्टोअर केला. आता तुम्ही विचार करणार मग याच्याने काय होईल, याच्याने काय होईल ते फार महत्वाचं आहे. आता हा जो पॉइंटर आहे पीटीआर तो व्हेरिएबल ए ची व्हॅल्यू ऍक्सेस करू शकतो. म्हणजे आपण ए ची व्हॅल्यू डायरेक्ट प्रिंट केली तर कसं लिहिणार, प्रिंट एफ %d आणि ए, मग 10 ही व्हॅल्यू प्रिंट होईल. पण मी काय करू शकतो, मी आता ए चा ऍड्रेस जर पीटीआर पॉइंटर मध्ये ठेवला आहे तर ए ची व्हॅल्यू मी पीटीआर थ्रू ऍक्सेस करू शकतो. यस, तर तुम्ही आता पॉइंटर थ्रू त्या व्हेरिएबलची व्हॅल्यू ऍक्सेस करू शकता ज्याचा ऍड्रेस तुम्ही त्या पॉइंटरमध्ये स्टोअर केलेला आहे. ओके, मग आता हे ऍक्सेसिंग कसं केलं जातं ते आपण ह्या एक्झाम्पलमध्ये बघूया. आता पुढचा हा मुद्दा आहे, pointer can access value of that variable whose address is stored in it.
Pointer त्या व्हेरिएबलचा ज्याचा ऍड्रेस त्याच्यामध्ये आहे त्या व्हेरिएबलची व्हॅल्यू ऍक्सेस करू शकतो. Pointer can access value of that variable whose address is stored in it. आता ह्या एक्झाम्पलमध्ये बघा, व्हेरिएबल कोण आहे? ए. पॉइंटर कोण आहे? पीटीआर. मी आता एचा ऍड्रेस पीटीआर मध्ये ठेवला तर ए ची जी व्हॅल्यू आहे 10, ती हा पीटीआर ऍक्सेस करेल. ही शेवटची लाईन बघा, प्रिंट एफ, मी %d PTR star PTR असं लिहिले बघा. प्रिंट करताना किंवा ऍक्सेस करताना हा पॉइंटरचा जो स्टार असतो तो इथे लावायचा. त्याला इनडायरेक्शन ऑपरेटर असं म्हणतात, म्हणजे तो इनडायरेक्टली त्या व्हेरिएबलची व्हॅल्यू इथे ऍक्सेस करतोय. तर आता या लाईन मध्ये काय होईल? पीटीआर काय प्रिंट करेल? 10 प्रिंट करेल, जी व्हॅल्यू ए ची आहे. आता पीटीआर ने ए ची व्हॅल्यू कशी आणली? कारण पीटीआर जवळ ए चा ऍड्रेस आहे. पीटीआर हा पॉइंटर आहे ज्याच्याजवळ ए चा ऍड्रेस आहे, म्हणून तो ए ची व्हॅल्यू ऍक्सेस करू शकतो. तर आता ह्या 3-4 स्लाइड्स मध्ये आपण काय बघितलं? आपण असं बघितलं पॉइंटर म्हणजे काय. पुन्हा एकदा क्लिअर करतो, पॉइंटर हा एक स्पेशल टाईपचा व्हेरिएबल आहे. ओके, आता तो स्पेशल काय आहे? कारण तो व्हॅल्यू नाही स्टोअर करत, तर तो ऍड्रेस स्टोअर करतो. कोणाचा ऍड्रेस स्टोअर करतो? मेमरी मधला ऍड्रेस. मग पॉइंटर हा एक असा व्हेरिएबल आहे जो दुसऱ्या व्हेरिएबलचा ऍड्रेस स्टोअर करू शकतो आणि त्याची व्हॅल्यू तो ऍक्सेस करू शकतो. मग आपण हे बघितलं पॉइंटर कसा डिक्लेअर करायचा. पॉइंटर डिक्लेअर करायचा असेल तर त्या पॉइंटरच्या नावाच्या पुढे फक्त स्टार ऑपरेटर जो आहे तो जॉईन करून द्यायचा. व्हेरिएबलच्या नावाला स्टार ऑपरेटर लावलेला असेल तर समजायचं तो पॉइंटर आहे. त्याच्यानंतर आपण हे बघितलं की एखाद्या व्हेरिएबलचा ऍड्रेस आपल्याला मिळवायचा असेल तर आपण त्याच्यासाठी ऍड्रेस ऑपरेटर म्हणजे ॲट साइन आपण वापरतो. आता मी या समोर तुमच्या समोर जो स्क्रीन दिसतोय त्याच्यामध्ये एचा ऍड्रेस पीटीआर मध्ये ठेवला. त्याच्यासाठी ही 3 नंबरची जी लाईन आहे अँड साइन ए म्हणजे एचा ऍड्रेस मी पीटीआर मध्ये ठेवतोय. तर कुठल्याही व्हेरिएबलचा ऍड्रेस तुम्हाला मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी अँड साइन हा ऑपरेटर जो आहे तो यूज करायचा. आणि आपण शेवटचा मुद्दा काय बघितला की हा पॉइंटर त्याच्याकडे ज्याचा ऍड्रेस असेल त्याची व्हॅल्यू तो ऍक्सेस करू शकतो. म्हणजे पॉइंटर हा असा व्हेरिएबल आहे तो डायरेक्ट मेमरीमध्ये जाऊन पाहिजे त्या लोकेशनची व्हॅल्यू ऍक्सेस करू शकतो, एवढी त्याच्यामध्ये पॉवर आहे. आणि सी लँग्वेजमध्ये पॉइंटर हा सगळ्यात विशेष का आहे तर त्याचे हे कारण आहेत. आता आपण पॉइंटरचा फक्त एबीसीडी बघितला, पॉइंटरचे खूप सारे उपयोग आहेत जे पुढे आता काही तुम्हाला पुढच्या सेशन्समध्ये कळतील पॉइंटरचे वेगवेगळ्या प्रकारे कसे उपयोग करता येतात. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला नॉर्मल प्रोग्रामिंगने शक्य होत नाहीत त्या आपण पॉइंटरच्या मदतीने करू शकणार आहोत. तर पॉइंटर खूपच एक काय म्हणू आपण की पॉवरफुल कन्सेप्ट आहे सी लँग्वेज मधला आणि तो आपण या पद्धतीने बघतो आहोत. आजचं हे सेशन का महत्वाचं आहे तर याच्यात पॉइंटरचा एबीसीडी आपण शिकतोय. पॉइंटर म्हणजे काय इथून सुरुवात केली आपण आणि आता त्याला हळूहळू आपण पॉइंटरला खूप चांगल्या प्रकारे एक्सप्लोअर करणार आहोत. आता मी तुम्हाला डेस्कटॉपवर घेऊन जातो आणि डेस्कटॉपवर तुम्हाला मी काही कोड्स पॉइंटरचे करून दाखवतो, म्हणजे आपण हे जे बेसिक कन्सेप्ट आजचे बघितले हे तुम्हाला चांगल्या प्रकारे क्लिअर लक्षात येऊन जातील. तर आता आपण डेस्कटॉपवर जाऊयात आणि काही कोड करूयात. तत्पूर्वी मी तुम्हाला पुन्हा सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. इथून पुढच्या सगळ्या ॲडव्हान्स व्हिडिओ ज्या असतील सी लँग्वेजच्या त्या तुम्हाला नक्की बघता येतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि हे एक विशेष चॅनल तुम्हाला आहे असं लक्षात येईल की मराठी भाषेमध्ये आणि सी लँग्वेजच्या अगदी ॲडव्हान्स गोष्टी सुद्धा आपण याच्यामध्ये शिकणार आहोत, म्हणून तुम्ही आजच सबस्क्राईब करा. चला आता आपण डेस्कटॉपवर जाऊयात आणि काही कोड्स आपण या ठिकाणी करून बघूयात. आता मी तुम्हाला डेस्कटॉपवर घेऊन आलोय आणि आपण डेव C++ हा जो कंपायलर आहे आपला तो सुरू करू आणि पॉइंटरच्या काही बेसिक गोष्टी ज्या आपण आज या सेशनमध्ये बघितल्या त्या क्लिअर करूयात. ओके, चला मी एक न्यू कोड या ठिकाणी घेतो. मी कीबोर्डवर Ctrl N ही की प्रेस केली म्हणजे तुम्हाला न्यू कोड इथे लिहिता येतो. आता या ठिकाणी मी पहिल्यांदा हेडर फाईल इन्क्लूड करतोय, #include stdio.h, standard header file, standard input output header file आपण इन्क्लूड केली. त्याच्यानंतर इंटीजर टाईपचा हे मेन फंक्शन आहे आणि या मेन फंक्शनमध्ये मी आता काय करतो बघा, मी इंटीजर टाईपचा एक सिम्पल व्हेरिएबल घेतो ए आणि त्याची व्हॅल्यू मी घेतो 100. ए हा व्हेरिएबल आहे, त्याची व्हॅल्यू आहे 100. ठीक आहे, आता मला ए ची व्हॅल्यू पॉइंटर थ्रू ऍक्सेस करायची. मी एक पॉइंटर घेतो इंटीजर टाईपचा स्टार PTR. PTRच नाव द्यायला पाहिजे असं काही नाही, तुम्ही ABCD काही पण देऊ शकता. तो पॉइंटर म्हणून मी त्याला PTR म्हणतोय. ओके, आता पुढची स्टेप काय बघा, तो जो व्हेरिएबल ए आहे त्याचा ऍड्रेस मी PTR मध्ये ठेवतो. तो ऍड्रेस ठेवण्यासाठी काय करायचं, PTR equals to and sign A. Okay, आता ए चा ऍड्रेस पॉइंटर जवळ आहे. मी पॉइंटर थ्रू ए ची व्हॅल्यू प्रिंट करून दाखवतो. मी इथे लिहितो printf value of a equals to, okay, value of a equals to, इथे मी %d लिहितो आणि ए ची व्हॅल्यू या ठिकाणी मी तुम्हाला प्रिंट करून दाखवतो, %d. या ठिकाणी आपण ए ची व्हॅल्यू पॉइंटर थ्रू ऍक्सेस करू, स्टार PTR. Okay, आता इथे हा कोड मी पहिल्यांदा एंड करतो. पहिल्यांदा आपण हे बघूयात की बरोबर 100 ही व्हॅल्यू त्या पॉइंटर थ्रू प्रिंट होते का. मी या कोडला सेव्ह करतो. आता हा पॉइंटरचा पहिला प्रोग्राम आहे, मी याला ptr1.c या नावाने सेव्ह करतो. ओके, आता याला कंपाईल करूयात. मी कंपाईल केला आणि याला रन करूयात. आता तुम्हाला आउटपुट काय दिसला पाहिजे, value of a equals to 100 दिसतोय बघा, value of a equals to 100. आता मी याच प्रोग्राममध्ये काय चेंज करतो बघा, आता मी ए ची व्हॅल्यू बदलता येते का पॉइंटर थ्रू ते करून दाखवतो. ओके, आता मी इथे स्लॅश एन पहिल्यांदा ऍड करून घेतो. आता मी काय करतो बघा, ए ची व्हॅल्यू पहिल्यांदा 100 होती, आता मी ती चेंज करतो. मी पॉइंटर कडूनच ती व्हॅल्यू चेंज करून घेतो. मी star PTR equals to स्टार PTR plus, आता त्याच्यात मी 50 ऍड करतो, म्हणजे ते 100चे किती होतील? 150. आणि 150 झाल्यानंतर मी परत त्याला प्रिंट करून बघतो. आता व्हॅल्यू चेंज झालेली जी व्हॅल्यू आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. आता मी चेंज झालेली व्हॅल्यू या ठिकाणी प्रिंट करतो. मी आता इथे लिहितो new value of A. तर ती व्हॅल्यू काय झालेली असेल? ती व्हॅल्यू झालेली असेल 150. ओके, बघूयात आता मी याला कंपाईल करतो, व्हॅल्यू चेंज होते का ते आपण बघूयात. बघ आता आधी व्हॅल्यू होती 100 आणि न्यू व्हॅल्यू त्याची 150 दिसते बघा. याचा अर्थ असा होतो की आपण पॉइंटरच्या मदतीने त्या ठिकाणी जाऊन ज्याचा ऍड्रेस त्याच्यामध्ये स्टोअर आहे तिथे जाऊन आपण त्याची व्हॅल्यू सुद्धा चेंज करू शकतो. आता एचा ऍड्रेस पॉइंटर जवळ आहे, तर मी 50 जे ऍड केले PTR मध्ये ते इनडायरेक्टली कुठे ऍड झाले? ते ए मध्ये ऍड झाले. आता खरंच ए मध्ये ऍड झाले का? आपण इथे फक्त डायरेक्ट ए प्रिंट करून बघू. आता मी PTRच्या ऐवजी ए प्रिंट करतो बघा, म्हणजे PTR मध्ये मी 50 ऍड केलेले दिसत आहे, तर ते ए ची व्हॅल्यू बदलतात का? इथे मी ए प्रिंट करतो बघा. आता याला परत कंपाईल करू आणि तुम्हाला ए ची व्हॅल्यू 150 झालेली दिसेल बघा. हे बघा, ए ची व्हॅल्यू 150 आहे. म्हणजे आपण पॉइंटरच्या मदतीने तिथे व्हॅल्यू जी आहे ती ऍक्सेसही करू शकतो आणि ती व्हॅल्यू जी आहे ती आपण चेंज सुद्धा करू शकतो. ओके, तर अशा पद्धतीने एक जस्ट बेसिक आपण आज कव्हर केला की पॉइंटर कसा तयार करायचा किंवा डिक्लेअर करायचा, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आपण कव्हर केला की पॉइंटरमध्ये आपण एखाद्या व्हेरिएबलचा ऍड्रेस कसा स्टोअर करायचा, हे देखील तुम्हाला आता समजलं. आणि तिसरा महत्वाचा पॉईंट की पॉइंटरच्या मदतीने आपण त्या व्हेरिएबलची व्हॅल्यू कशी ऍक्सेस करू शकतो की ज्याचा ऍड्रेस त्या पॉइंटरमध्ये स्टोअर केलेला आहे. तर हाही मुद्दा आपण कव्हर केला. ठीक आहे, आता ह्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या सेशनमध्ये ज्या कव्हर केल्या त्या पॉइंटरच्या बेसिक गोष्टी होत्या. म्हणजे तुम्हाला पॉइंटरचं कोर नॉलेज जे आहे ते आज कव्हर झालं किंवा क्लिअर झालं. आता इथून पुढच्या ज्या व्हिडिओज असतील त्याच्यात पॉइंटरचे ऍडव्हान्स कन्सेप्ट मी तुम्हाला शिकवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या माणसांचं हे आपलं चॅनल जे आहे ते इतरांना शेअर करा. Coding Kattaमध्ये तुम्ही चांगलं सहकार्य करताय, तुमचा रिस्पॉन्स खूप छान आहे, त्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचं सेशन आपण थांबूयात या ठिकाणी आता.